बोला, सर्वांनी लाईव्हला लाईक करा. जय बाळूमामा, बाळूमामाच्या नावाने चांगलं. मेंढपाळ धनगर या लाईव्हवरती सर्वांचं स्वागत आहे. बघा, वाड्यावरती चाललाय स्वयंपाक. भाजी झालेली, मेथीची भाजी बनवली. का याच्यात मेथीची भाजी आणि चपात्या पण बनवल्यात काही. आता भाकरी बनवायच्या आहेत. सर्वांनी आपल्या लाईव्हला लाईक करा पटापट. कमेंट पण करा छान छान. तुमचा दादा भाकर खाण्यासाठी बसलाय. भाकरीच करायची आहे आता. तर बघा कसा धूर आहे चुलीवरती, चुलीचा धूर. तर वाड्यावरती असंच असतंय जेवण. लेकरं आहेत तिकडं. पंधरा जण आहेत सीसीवरती. एक पण लाईक लाईक दिसत आहेत पण कमेंटच दिसत नाहीत. मला वाटतं कमेंट अडकल्यात का काय. आता तर सतरा जण आहेत. कमेंट अडकल्यात वाटते ना. लाईक होतात, कमेंट होत नाही म्हटल्यावर. बोला. बघा मेंढपाळ धनगर जेवण कसं असते. बकरा आहेत वाघुरी. भाजी झाली, चपात्या बनवल्यात थोड्याशा. आता चालू आहे भाकरी पिलून त्यांच्यासाठी आणि आमच्यासाठी पण. मेथीच्या भाजीबरोबर आम्हाला आवडतात भाकरी. तर लाईक करा. आता काय कमेंट अडकल्या असल्या तर इलाज नाही माझा पण. थोडा वेळ पाच दहा मिनिटात दुसऱ्या मोबाईलवरून मी कमेंट वाचते. तोपर्यंत सर्वांनी सहकार्य करा, लाईक करा. थंडी पण भरपूर आहे बरं का आपल्याकडं.
आणि रानात म्हणल्यावर मग आणखीनच थंडी. घरात थंडी वाजते तर आम्ही रानात आहे म्हटल्यावर थंडी वाजणारच आहे की नाही. जय मल्हार, जय बाळूमामा. कमेंट अडकले आहेत तर थोडा वेळ सहकार्य करा. मी दुसऱ्या मोबाईलवरून कमेंट वाचते. एक दहा मिनटं फक्त चालू राह चालू ठेवते. दुसऱ्या मोबाईलवरून लगेच कमेंट वाचते. कमेंट अडकल्यात कारण सात लाईक होईपर्यंत भरपूर कमेंट आल्या असत्या. जर यांच्या प्रॉब्लेममुळे कमेंट अडकल्या असतील. भाकरी चालू आहेत माझ्या. एक दोन भाकरी झाल्या का लगेच दुसऱ्या मोबाईलवरून कमेंट वाचते मी. तर लाईक करा. बोला बोला, बाळूमामाच्या नावाने चांग भलं. सर्वांचं स्वागत आहे. जे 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 कोणी लाईव्हला लाईक केलंय सर्व ताईदादांचं मनापासून स्वागत, अभिनंदन. मला काही समजतच नाहीये कोणी कोणी. पण होतो असा कधी कधी प्रॉब्लेम नाही का, कमेंट अडकल्या जातात. पण आपली फॅमिली खूप समजदार आहे, तरी पण लाईक करतात. भाकरी चालल्यात माझ्या. मला दाखवते बघा. चपात्या पण बनवल्यात, मेथीची भाजी बनवली. आता एका दादा त्यांना भाकरी घालायची. दादा ते बसले तिथं. इथं मंत्री दादा बसले, तिथं मोंटी दादा आहेत. पिल्लू दादा कुठे आहेत काय माहिती अजून. चालल्यात चुलीवरती भाकरी बघा.
थोडा वेळ लाईक करत राहा. दुसरा मोबाईल आला का मी लगेच कमेंट वाचते. आपली लाईव्ह अशीच चालू राहणार आहे थोडा वेळ. आता बंद करून चालू करण्यापेक्षा दुसऱ्या मोबाईलवरून मी कमेंट वाचते. थोडासा मोबाईल हल्ला माझ्याकडून, त्यामुळं कमेंटच अडकल्यात का काय काय कळना. चला, पाच जण सीसीवरती, सर्वांनी लाईव्हला लाईक करा आपल्या. आज फक्त कमेंट दिसत नाही मला. या सर्वांनी मेथीची भाजी, चपाती पण आहे, बाजरीची भाकरी पण आहे. जेवण करायला या वाड्यावरती. दोन तीन दिवसापासून भरपूर थंडी वाढली, त्यामुळं आपलं लवकरच स्वयंपाक करून, लवकर कशाचं बकरं कोंडल्याशिवाय तर स्वयंपाक नाही करता येत. मग चहा पाणी, मग कालवण भाकरी, नंतर मग जेवण. भरपूर टाईम होतो तसा. बोला, सीसीवरची मंडळी पण बोला, म्हणजे बोला. आता कमेंट अडकल्यात पण लाईक करा. लाईक करत राहा.
बोला.